धर्म हा तेव्हाच सद्धम्म असतो जेव्हा तो सर्वांना ज्ञानाचा मार्ग मोकळा करतो. धम्माला सद्धम्माचे रूप येण्यासाठी त्याने प्रज्ञेला उत्तेजन दिले पाहिजे. जेव्हा धम्म vidya सर्वांस मोकळी करतो तेव्हा तो सद्धम्म होय. ज्ञानार्जनाची म्हणजे ज्ञान मिळवण्याची मुभा सर्वांस मोकळी ठेवता येत नाही, सगळ्यांसाठी मोकळी ठेवता येत नाही असा ब्राह्मणी सिद्धांत होता. या सिद्धांतानुसार ती फक्त थोडक्याच लोकांना असली पाहिजे. vidya ही फक्त थोडक्याच लोकांना असली पाहिजे. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या त्रैवर्णिकांना म्हणजे या तीन वर्णातील लोकांनाच ब्राह्मणी सिद्धांताप्रमाणे ज्ञानार्जनाची म्हणजेच ज्ञान मिळवण्याची अनुज्ञा होती, म्हणजे परवानगी होती. आणि त्यापैकीही ती फक्त या त्रैवर्णिकांतील पुरुष वर्गालाच होती, म्हणजे या तीन वर्णातील पुरुष वर्गालाच होती. स्त्रिया ह्या ब्राह्मण, क्षत्रिय अथवा वैश्य असोत, त्याप्रमाणेच शूद्र पुरुष असो अथवा स्त्री असो, त्या सर्वांना ज्ञानार्जनाचाच काय म्हणजे ज्ञान मिळवण्याचाच काय, पण साक्षरतेचाही अधिकार नव्हता. अक्षर ओळखण्याचा सुद्धा त्यांना अधिकार नव्हता. ब्राह्मणांच्या या भयंकर सिद्धांताविरुद्ध भगवान बुद्धांनी बंड उभारले. ज्ञानमार्ग मग तो पुरुष असो अथवा स्त्री असो, तो सर्वांना मोकळा असला पाहिजे. ज्ञानाचा मार्ग हा स्त्री पुरुष सर्वांना मोकळा असला पाहिजे असे भगवान बुद्ध शिकवित असत. पुष्कळ ब्राह्मणांनी त्यांच्या या मताला विरोध केला. लोहिच्च ब्राह्मणाबरोबर झालेला त्यांचा वादविवाद त्यांच्या या मतावर चांगलाच प्रकाश टाकतो. एकदा कोसल जनपदातून आपल्या संघातील अनेक भिक्षूंसह परिभ्रमण करीत असता तथागत शालवाटिका या नावाच्या शालवृक्ष रांगांनी परिवेष्टित अशा एका खेडेगावी आले. एकदा कोसल जनपदातून, जनपद म्हणजे काय? एकाच जमातीच्या आणि समान संस्कृतीच्या लोकांनी स्थापन केलेल्या वसाहतींना जनपद असे म्हणत असत. तथागत कोसल जनपदातून आपल्या संघातील अनेक भिक्षूंसह परिभ्रमण करीत असता, परिभ्रमण करणे म्हणजे फिरणे, फिरत असता तथागत शालवाटिका या नावाच्या शालवृक्ष रांगांनी परिवेष्टित, शाल नावाचे वृक्षांच्या रांगांनी परिवेष्टित, परिवेष्टित म्हणजे आच्छादित किंवा चारी बाजूंनी घेरलेले, असे शालवृक्षांच्या रांगांनी चारी बाजूंनी घेरलेल्या एका खेडेगावी आले. यावेळी शालवाटिकेत लोहिच्च नावाचा एक ब्राह्मण राहत असे. ही शालवाटिका चांगली गजबजलेली कुरणे, झाडी आणि धनधान्याने भरलेला प्रदेश होता. हा प्रदेश कोशलचा राजा प्रसेनजित याने त्या ब्राह्मणाला सर्वाधिकारासहित दान केलेला होता. म्हणजे त्या प्रदेशातील सर्व अधिकार त्या ब्राह्मणाला दिलेले होते. जर एखाद्या श्रमणाने, श्रमण म्हणजे काय? सर्व संग परित्याग म्हणजेच संसार त्याग केलेल्या बौद्ध आणि जैन मुनींना किंवा भिक्षूंना श्रमण म्हणतात. अशा एखाद्या श्रमणाने किंवा ब्राह्मणाने ज्ञानार्जन केले म्हणजे ज्ञान मिळविले तर त्याने ते ज्ञान त्याने ते मिळविलेले ज्ञान स्त्री अथवा शूद्रांना देऊ नये असे त्या लोहिच्य ब्राह्मणाचे मत होते. तथागत शालवाटिकेत राहत आहेत हे लोहिच्य ब्राह्मणाला कळले. हे कळल्यावर लोहिच्याने आपला न्हावी भेसिक यास सांगितले, भेसिका इकडे ये, ऐक, तो श्रमण गौतम जेथे उतरला आहे तेथे जा आणि नाव सांगून त्याला विचार, तुझा आजार आता बरा आहे ना? तुझे प्रकृती स्वास्थ्य ठीक आहे ना? हे कुशल प्रश्न झाल्यावर त्याला सांग, उद्या आपण आपल्या भिक्खू संघासह लोहिच्य ब्राह्मणाकडे भोजनास यावे. तो न्हावी म्हणाला, ठीक आहे महाराज. लोहिच्याच्या आज्ञेप्रमाणे त्याने तथागताकडे जाऊन सांगितल्याप्रमाणे तथागतांना आमंत्रण दिले. तथागताने त्या विनंतीला मूक संमती दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी वस्त्र परिधान करून व आपले भिक्षापात्र हाती घेऊन तथागत आपल्या भिक्षू संघासह शालवाटिकेकडे निघाले. भगवान बुद्धांना आणण्यासाठी लोहिच्याने पाठविलेला दूत भगवान बुद्धाच्या मागे एक एक पाऊल टाकीत चालला होता. रस्त्यात त्याने तथागताला लोहिच्याचे ते दुष्ट मत म्हणजे श्रमण अथवा ब्राह्मणाने ज्ञान अथवा vidya स्त्री आणि शूद्रांना शिकवू नये हे सांगितले. तथागतांनी उत्तर दिले, भेसिका, ठीक आहे, ठीक आहे. तथागत त्या लोहिच्य ब्राह्मणाच्या निवासस्थानी गेले आणि त्यांच्यासाठी जे स्थान करून ठेवले होते त्या ठिकाणी जाऊन बसले. त्या लोहिच्य ब्राह्मणाने बुद्ध संघ प्रमुखाला आपल्या हाताने गोड, कठीण आणि मऊ प्रकारचे अन्न तो नको नको म्हणेपर्यंत वाढले. तथागताचे भोजन संपल्यावर त्यांनी आपले भिक्षापात्र आणि हात धुतले. नंतर लोहिच्याने एक ठेंगणे आसन आणून तो तथागताच्या बाजूला त्या आसनावर बसला.
लोहिच्च अशा रीतीने बसल्यावर तथागताने विचारले, लोक म्हणतात की श्रमण अथवा ब्राह्मणाने ज्ञान अथवा vidya स्त्री अथवा शूद्रांना शिकवू नये असे तुझे मत आहे, ही गोष्ट खरी आहे काय? लोहिच्च म्हणाला, होय गौतमा, माझे मत तसेच आहे. लोहिच्च, तुला काय वाटते? तू शालवाटिकेत नांदत आहेस नाही का? होय गौतमा, मी शालवाटिकेत नांदत आहे. लोहिच्च, मग कल्पना कर की जर कोणी असे बोलला, या शालवाटिकेत लोहिच्च ब्राह्मणाचे राज्य आहे, त्याला एकट्यालाच या शालवाटिकेचे उत्पन्न आणि त्यात उत्पन्न होणारा माल याचा उपभोग घेऊ द्या, दुसऱ्या कोणालाही काही देऊ नका, असे बोलणाऱ्याला, तुझ्यावर अवलंबून असणाऱ्यांना तो संकटात टाकणारा आहे असे तू मानशील की नाही? अर्थात गौतमा, मी त्याला संकट निर्माताच समजेल. अशा संकट निर्मात्याला तू त्यांचा हितकर्ता मानशील काय? लोहिच्चाने उत्तर दिले, अर्थात नाही गौतमा, मी त्याला त्यांचा हितकर्ता मानणार नाही. अशा रीतीने त्यांच्या हिताची पर्वा न करणाऱ्या माणसाचे अंतःकरण प्रेमभावयुक्त आहे की वैरभावयुक्त आहे असे तू म्हणशील? म्हणजे अशा माणसाचे मन प्रेमाने युक्त आहे की वैराने युक्त आहे असे तू म्हणशील? गौतमा, मी ते वैरभावयुक्त आहे असे मानीन. पण ज्यामुळे माणसांचे अंतःकरण वैरभावयुक्त होते तो सिद्धांत तू चांगला का वाईट मानशील? गौतमा, मी तो सिद्धांत वाईट आहे असेच मानीन. मग लोहिच्च, मला सांग, कोसलचा प्रसेनजित राजा काशी आणि कोसल प्रांताचा अधिपती नाही काय? होय गौतमा, तो कोसल आणि काशीचा अधिपती आहे. मग लोहिच्च, कल्पना कर, कोणीतरी असे बोलला की कोसलचा प्रसेनजित राजा याच्या छत्राखाली काशी आणि कोसल प्रांत आहे, त्याला एकट्यालाच या काशी कोसलचे उत्पन्न आणि तेथे उत्पन्न होणारा माल यांचा उपभोग घेऊ द्या, दुसऱ्या कोणाला काही देऊ नका. तर असे बोलणाऱ्या मनुष्याला तू आणि जे इतर प्रसेनजिताचे आश्रित आहेत, प्रसेनजितावर अवलंबून आहेत, त्यांना संकटात टाकणारा मनुष्य म्हणून तू मानशील की नाही? होय गौतमा, मी त्याला संकटकर्ताच समजेल. अशा संकटकर्त्या माणसाला तू हितकर्ता मानशील काय? नाही गौतमा, तो त्यांचा हितकर्ता नव्हे. आणि जर तो त्यांचा हितकर्ता नसेल तर त्याचे अंतःकरण लोकांसंबंधी प्रेमयुक्त आहे की वैरयुक्त आहे?
गौतमा, ते वैरयुक्त आहे. ज्या सिद्धांताने माणसाचे अंतःकरण वैरयुक्त होते तो सिद्धांत तुझ्या मते वाईट की चांगला? गौतमा, तो सिद्धांत वाईट आहे. मग लोहिच्चा, तू हे मान्य करतोस की जर तुला कोणी सांगू लागले की तू शाल वाटिकेचा स्वामी असल्यामुळे तिच्या उत्पन्नाचा आणि मालाचा तू एकट्यानेच उपभोग घ्यावा, दुसऱ्या कोणालाही त्यातील काही देऊ नये, त्याप्रमाणे कोणी असे बोलू लागला की कोसलचा प्रसेनजित राजा काशी कोसलचा राजा असल्यामुळे त्याचे सर्व उत्पन्न त्याने एकट्यानेच भोगावे, दुसऱ्या कोणाला त्याने काही देऊ नये, तर तो तुझवर अवलंबून असणाऱ्या लोकांना आणि त्याप्रमाणेच तुला आणि तुझ्यासारख्या राजाच्या आश्रितांना, राजावर अवलंबून असणाऱ्यांना संकटात टाकणारा ठरेल. असे जे दुसऱ्यांना संकटात टाकतात त्यांच्या ठिकाणी प्रेमभावनेचा अभाव आणि वैरभावाचा प्रभाव दिसतो आणि अंतःकरणात वैरभावाचा प्रादुर्भाव करणारा सिद्धांत हा गैर आहे. तद्वत म्हणजे त्याप्रमाणेच हे लोहिच्च, जो कोणी श्रमण अथवा ब्राह्मण vidya आणि ज्ञान स्त्री पुरुषांना देऊ नये असे म्हणतो, त्याचे ते मत वैरभावावर आधारल्यामुळे तो संकट निर्माता ठरतो. अशा प्रकारे जो कोणी स्त्री शूद्रांना ज्ञान आणि vidya देऊ नये असे म्हणतो तो दुसऱ्याच्या मार्गात अडचणी उभ्या करतो, तो त्यांचा हितचिंतक ठरत नाही. अशा प्रकारे जो मनुष्य दुसऱ्याचे हित चिंतित नाही तो त्यांचा शत्रू ठरतो आणि जो सिद्धांत एकाला दुसऱ्याचा शत्रू बनवितो तो सिद्धांत गैर आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.